मुंबई इंदूर नवा रेल्वे मार्ग तीनशे नऊ किलोमीटरचा रेल्वे मार्ग तीस नवीन रेल्वे स्थानके दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार सहा जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान स्थानिकांना रोजगाराची संधी मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गाव आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल त्याच सोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील निर्णय गतिमान महाराष्ट्र वेगवान ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नंदुरबार